पौष महिन्यामध्ये रविवारचं काय महत्त्व आहे बघा. बरेच जण पौष महिन्यातल्या रविवारी उपवास करतात, व्रत करतात, तर ते का आणि कसं तेच आज आपण बघूया. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितले आहे की आता धनुर्मास चालू आहे, म्हणजे सूर्य जेव्हा धनुराशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा धनुर्मास असं त्याला म्हणतात. तर बघा, या महिन्यामध्ये सूर्याची उपासना, सूर्याची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे आणि ते सुद्धा आपण रविवारी केलं तर त्याची जास्त फलप्राप्ती होते. या महिन्यामध्ये जर आपण सूर्याची उपासना केली, सूर्याची पूजा केली तर आपल्याला दैविक, शारीरिक आणि भौतिकसुद्धा कष्टांपासून मुक्तता मिळते असं म्हणतात. त्याचप्रमाणे जो सूर्याची उपासना करतो, सूर्याची पूजा करतो, तो सूर्याप्रमाणेच तेजस्वी आणि धैर्यवान बनतो. सूर्याची उपासना केल्याने ऐश्वर्य, धन, वैराग्य, संपत्ती अशा सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. पौष महिन्यातल्या रविवारी आपल्याला काय करायचं आहे, सूर्योदय होण्याच्या पहिले आपल्याला उठायचं आहे. तर बघा, दिव्याचं काय महत्त्व आहे हा जो व्हिडिओ मी केला आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की सूर्योदयाच्या पहिले पंचेचाळीस मिनिटं आपल्याला का उठायचं असतं. तर त्याचप्रमाणे आपल्याला रोज उठलं तरी खूपच उत्तम, पण या महिन्यातल्या रविवारी आपल्याला आवर्जून सूर्योदयाच्या पहिले उठायचं आहे आणि स्नान वगैरे करून आपल्याला सुचिरभूत व्हायचं आहे. बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की सूर्योदय झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तो या प्रकारे की बघा, तांब्याचा कलश असतो आपल्याकडे, तर तांब्याच्या कलशामध्ये किंवा कुठलाही कलश असला तरी चालेल, पण तांब्याचा जर असला तर उत्तम. तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला थोडीशी थोडीशी गंध टाकायचं, गंध अक्षदा, गंध म्हणजे कुंकू थोडंसं ओलं करून आपल्याला टाकायचं आहे आणि अक्षदा टाकायची आहे, एक फूल टाकायचं आहे आणि आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य आपल्याला या प्रकारे द्यायचा आहे की आपल्या आपण अर्घ्य देताना त्या पाण्यामधून आपल्याला सूर्य दिसला पाहिजे. जर तुम्ही सूर्य उगवताना जर अर्घ्य देत असाल तर खूपच उत्तम, म्हणजे उगवता सूर्य तुम्हाला त्या पाण्यातून दिसेल. त्यानंतर अर्घ्य देताना आपल्याला सूर्याची जी जी नावं आहेत, ओम भास्कराय नमः, ओम खगाय नमः, ओम प्रभाकराय नमः, तर अशी नावं घेत तुम्ही सूर्यां सूर्याला वंदन करू शकता. असं आपल्याला प्रत्येक रविवारी सूर्याची पूजा करायची आहे. जर तुम्ही रोज पौष महिन्यामध्ये असं अर्घ्य जर सूर्याला देऊन सूर्याचं वंदन करत असाल, पूजा करत असाल तर अतिउत्तम, पण विशेष करून रविवारी तरी तुम्ही नक्कीच हे केलं पाहिजे. त्यानंतर पूर्ण रविवार आपल्याला उपवास करायचा आहे आणि शक्यतोवर पौष महिन्यातल्या रविवारी आपल्याला आपण जे उपवासाचं खातो किंवा जे पण काही उपवास सोडताना आपण जेवतो त्यामध्ये आपल्याला मिठाचा वापर नाही करायचा आहे. शक्यतोवर तुम्हाला जर शक्य झालं तर करा, पण असं म्हणतात की मीठ खाऊ नये. आपण असं सूर्याला अर्घ्य दिल्याने, सूर्याची पूजा केल्यामुळे आपलं तन मन हे पवित्र होतं, सूर्यासारखं प्रखर होतं, तेजस्वी होतं असं म्हणतात. आपली बुद्धी ही त्या सूर्याच्या प्रखर प्रकाशासारखी तेजस्वी होते आणि तल्लख होते असं म्हणतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त गायत्री मंत्राचा जप करायचा असतो. आता गायत्री मंत्राचा जप केल्याने काय काय फायदे होतात ह्यावर सुद्धा मी व्हिडिओ केला आहे, पण गायत्री मंत्राचा जप तुम्ही जेव्हा कराल तेव्हा आसनावर बसूनच तुम्ही करा आणि शक्य होईल तेवढं गायत्री मंत्राचा जप तुम्हाला या दिवशी करायचा आहे. पौष महिन्यामध्ये आपण सूर्याची उपासना करतो, त्यामुळे जर गायत्रीचा जप, गायत्री मातेचा जप, गायत्री मंत्राचा जप जर आपण केला तर आपल्या कुंडलीमधील सूर्याची स्थितीसुद्धा मजबूत बनते. बघा, त्याचप्रमाणे तुम्ही गाय सूर्य गायत्री मंत्राचा सुद्धा जप करू शकता.
ओम प्रभाकराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात अशा मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. किंवा ओम आदित्याय विद्महे सहस्त्रकिरणाय धीमहि तन्नो भानु प्रचोदयात हा सुद्धा मंत्राचा तुम्ही जप करू शकता. ओम भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात हा सुद्धा मंत्राचा जप केला तरी चालेल. सर्व मंत्र हे सूर्य गायत्री मंत्रच आहे, यापैकी कुठल्याही मंत्राचा जप केला तरी तुम्ही तरी चालेल. बघा, या महिन्यामध्ये तिळाला खूप महत्त्व आहे. तीळ आपण का खातो? कारण तीळ हे मुळातच उष्ण असतात, त्याचा गुणधर्म उष्ण आहे आणि अशा या थंडीच्या दिवसांमध्ये तीळ जर खाल्ले तर तर शरीराला सुद्धा उष्णता मिळते, त्यामुळे तिळाचं खूप महत्त्व आहे या महिन्यामध्ये. तर ह्या रविवारी जर आपण तीळ आणि तांदूळाची जर खिचडी खाल्ली आणि सूर्याला सुद्धा आपण तोच नैवेद्य दिला तर सूर्याचे भरपूर आशीर्वाद आपल्याला मिळतात. सूर्यासारखं सूर्यासारखं तेजस्वीपणा आपल्यामध्ये येतो. बघा, पौष महिन्यात आपण काय काय गोष्टी करायला पाहिजेत ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या महिन्यामध्ये पिंडदानाला खूप महत्त्व आहे. भरपूर लोक या महिन्यामध्ये पिंडदान करतात, कारण की सूर्य या या महिन्यामध्ये धनुराशीमध्ये प्रवेश करतो, त्यालाच आपण धनुर्मास असे म्हणतो. तर या धनुर या धनुर्मासामध्ये पिंडदान करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणजे बघा, पित तुम्ही म्हणाल पितृपक्षामध्ये आप आम्ही पिंडदान करतो, पण या महिन्याला सुद्धा छोटा पितृपक्ष असे म्हणतात, म्हणून या महिन्यात सुद्धा भरपूर लोक पिंडदान करतात आणि आणि पिंडदान केल्यामुळे पितृसेवा त्यांच्याकडून घडते आणि पितृसेवा करणं म्हणजे किती मोठं पितृदोष आपले कमी होतात. आणि ज्यांना प्रखर पितृदोष आहे, ज्यांना पितृदोषाची समस्या आहेत, भरपूर समस्या त्यामुळे आहेत, त्यांनी नक्की पिंडदान या महिन्यामध्ये केलं पाहिजे. ते जर तुम्ही आता या महिन्यामध्ये किंवा रविवारी केलं तर फार उत्तम. या महिन्यामध्ये शक्यतोवर तुम्ही मांसाहार टाळला पाहिजे, मांसाहार तुम्ही घेऊ नये, कारण बघा थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसांमध्ये भरपूर शाक उत्पन्न असतो या मै या महिन्यामध्ये. शेतामध्ये भरपूर हिरवा हिरवा पालेभाज्या किंवा सर्व प्रकारचा पालेभाज्या ज्या आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे आणि वर्षभर ज्या आपल्याला ऊर्जा देऊ शकतील असा भरपूर सकस आहार, सकस पालेभाज्या ह्या उपलब्ध असतात या ऋतूमध्ये. त्यामुळे मांसाहार करूच नये या महिन्यामध्ये. त्यामुळे आपण अशा पालेभाज्यांचं आणि ताज्या भाज्यांचं सेवन आपण करणं खूप योग्य आहे. मांसाहार करू नये. मांसाहार करणं म्हणजे जड अन्न सेवन करणं आहे, ते आपल्या पोटाला लाभदायक नसतं. त्याचप्रमाणे थंड पाणीसुद्धा जड असतं, ते सुद्धा आपण पिऊ नये. हेच कारण आहे की या महिन्यामध्ये मांसाहार तर अजिबातच करू नये. भरपूर लोकं जे आहे ते शक्यतोवर रविवारी मांसाहार करतात. रविवारी सुट्टी असते तर भरपूर प्रमाणात ते मांसाहार किंवा नॉनव्हेज जेवणच असतं त्यांच्या घरी. तर हे तुम्ही टाळा, हे प्रकर्षाने तुम्ही टाळा, कारण हा महिना सूर्याचा महिना आहे, आपण सूर्याची उपासना करतो, त्यामुळे आहार तर करूच नये. बघा, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला पौष महिन्यातल्या रविवारी करायचा आहे. तर बघा, सूर्यासारखं सात्विक, तेजस्वी, प्रखर आपल्याला व्हायचं असेल किंवा आपल्याला ते गुण अंगीकारायचे असेल तर आपण सूर्याचीही उपासना करावी आणि सूर्याचीही उपासना करण्यासाठी हा महिना अतिशय पवित्र आहे, सूर्याचाच हा महिना आहे आणि प्रामुख्याने या महिन्यातल्या रविवारी हे व्रत करत असतात. तर बघा की सूर्यालाच नारायण असं सुद्धा आपण म्हणतो, तर नारायणाचं नारायणाची सेवा करणं म्हणजेच साक्षात महालक्ष्मीची पण सेवा करणं. नारायण आहे, नारायणाची आपण सेवा करतो म्हणजे नारायण जिथे तिथे लक्ष्मी माता येणारच. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण नारायणांची सेवा केली, सूर्यनारा सूर्याची सेवा केली, सूर्याची पूजा केली तर धन धान्य लक्ष्मी ऐश्वर हे सर्व आपल्याकडे खेचत येते. बघा, माझ्या घरी माझी आई आणि सासूबाई दोघी पण हे व्रत करतात, त्यामुळे मला ह्याबद्दल माहिती आहे की ह्या पौष महिन्यातले सर्व रविवार त्या उपवास करतात, त्यामुळे हे व्रत मी तुमच्यापर्यंत आणू शकली आहे. यात आपल्याला काय काय करायचं आहे, रविवारी आपल्याला लवकर उठून सूर्या उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना सूर्याची मनोमन पूजा करायची आहे. सूर्यमंत्राचा किंवा सूर्यांचा नावाचा आपल्याला जप करायचा आहे, अर्घ्य द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे, वंदन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. शक्य झाल्यास आपल्याला गायत्री मंत्राचा जप जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा करायचा आहे किंवा सूर्य गायत्री मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता, ते सुद्धा मी तुम्हाला आत्ता सांगितले आहे. त्यानं त्यानंतर पिंडदानासाठी सुद्धा हा महिना खूपच अतिशय मस्त आहे, अतिशय लघु पिंडदान महिना असं सुद्धा याला म्हणतात. तर या महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही पितृ तृप्तीसाठी किंवा पितृसेवेसाठी पिंडदान विधीसुद्धा करू शकता. भरपूर प्रकारे हा महिना महत्त्वाचा आहे. काय करावे काय करू नये हे सुद्धा आपण बघितलं. तर हेच मला आजच्या व्हिडिओमधून सांगायचं होतं की पौष महिन्यातलं रविवारचं काय महत्त्व आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.